इथे एक वाटी बिना सालाची मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया आणि त्यानंतर एक वाटी पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायची आहे साधारणतः 5 मिनटं. एखाद्या वेळेस जर भाजीला काही नसेल घरात तर ही मुगाची डाळ वापरून झणझणीत भाजी अशी तयार करून घेऊ शकतो. आपण इथे सुकी मुंगाची डाळ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. ते कढईमध्ये 2 पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं आपण ठेचून घालून घेणार आहोत. थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसण जिरं तेलामध्ये परतून झालं की मी इथे 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा बारीक कट करून आपल्याला तेलामध्ये 2 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. 2 मिनटं तेलामध्ये परतून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा देखील बारीक चिरून आपल्याला 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये 2 मिनिटापर्यंत परतून झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धने जिरे पूड घालून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे. पाण्याला आपल्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की लगेच चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर आपण मुंगाची डाळ घालून घ्यायची आहे. मुंगाच्या डाळीमध्ये जे पाणी घातलं होतं ते पाणी काढून टाकायचं आहे साईडला आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण 10 मिनिटापर्यंत मध्यम गॅसवर ही भाजी मस्त अशी कोरडी सुकी भाजी करून घेऊया, शिजू द्यायची आहे. मिनिटं झाल्यानंतर भाजीचा पूर्ण घरात खमंग वास सुटलेला आहे आणि भाजी देखील मस्त तयार झालेली आहे. चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करून घेऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.